नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवरती. हा लघुग्रह 2038मध्ये पृथ्वीचा नाश करेल का? या प्रश्नाचे उत्तर मिळणार आपल्या या छोट्या व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा लघुग्रह पृथ्वीला धडकला तर त्याचे परिणाम आकार, गती आणि प्रभावाच्या ठिकाणावर अवलंबून असतील. काही संभाव्य परिणाम. त्यातला पहिला म्हणजे लघुग्रह मोठा असल्यास तो भूस्खलन, वादळ किंवा अन्य नैसर्गिक आपत्तींचा कारण बनू शकतो. या लघुग्रहाने धडका दिल्यास त्याच्या जवळच्या क्षेत्रात व्यापक नुकसान होऊ शकते. त्यात इमारतींचे ध्वंस, अग्निप्रज्वलन आणि जैवविविधता अशी हानी होऊ शकते. जर या लघुग्रहाने धडका दिला तर मोठ्या प्रमाणात धूर आणि धूल यांच्यामुळे जलवायूतील बदल होऊ शकतात, ज्यामुळे स्थानिक आणि जागतिक तापमानात बदल होऊ शकतो. लघुग्रहाचा प्रभाव जागी क्रेटर तयार करतो, ज्यामुळे भूभागाची रचना बदलू शकते. जर हा धडका खूपच मोठा असेल तर तो जगभरातील जीवांना गंभीरपणे प्रभावित करू शकतो. शास्त्रज्ञ लघुग्रहांच्या मार्गावर लक्ष ठेवतात आणि भविष्यातील संभाव्य धोक्यांवर आधीच तयारी करतात. या संदर्भात अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी नासासारख्या संस्था किंवा खगोलशास्त्रीय संघटनांच्या संकेतस्थळांचा संदर्भ घेणे उपयुक्त ठरते. 38मध्ये पृथ्वीला धडकण्याची कोणतीही ठोस शास्त्रीय माहिती नाही. नासा आणि इतर अंतराळ संस्था अशा लघुग्रहांचे नियमित निरीक्षण करतात. जर काही महत्त्वाची माहिती मिळाली तर त्याबाबत जनतेला सूचित केले जाईल. सध्या 2038मधील धडका संभाव्य, परंतु त्याबाबत चिंता करण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.